अर्थाने तुम्हा आपल्या सर्वांचे आणि विशेषतः कष्टकरी असेल, कामगार असेल, शेतकरींचे जाणता राजा ज्यांना आपण लौकिक मिळवून देण्याचं काम आपण सर्वांनी मिळून केलं, असे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, मंचावर उपस्थित असलेले सर्वच मान्यवर, उपस्थित असलेले तमाम मतदार बंधू भगिनी बांधवांनो, तरुण सहकारी मित्रांनो, मी काय भाषण करण्यासाठी उभा नाही आहे, परंतु आदरणीय पवार साहेबांचे आभार यासाठी मानण्याचं काम करण्यासाठी मी उभा आहे की मला आठवते अशा चाकणच्या मार्केट यार्डमध्ये आदरणीय स पवार साहेबांची सभा होती. आदरणीय आमच्या पक्षाचे युवा नेते आदित्य ठाकरेजी देखील त्यावेळी आले होते आणि सर्वांनी मिळून घेऊन ही भूमिका आपण या निमित्ताने घेतली की काही जरी झालं तरी लोकसभेच्या ही सुरुवात आहे आणि लोकसभेच्या नंतर कुठच्याही निवडणुका आल्या तर आपण ते महाविकास आघाडी म्हणूनच लढायचं आहे, ही भूमिका आपण घेण्याचं काम केलं. साहेब, आज हा जनसमुदाय पूर्ण आणि जनसमुदाय आपल्याला मिळ बघायला मिळतोय, परंतु तीन महिने अगोदर आपण बघितली असेल की लोकसभेमध्ये काय परिस्थिती होती. लोकसभेमध्ये कोण कुठच्या पक्षात आहेत, कोण कुठचा कार्यकर्ता बरोबर आहेत की नाही आहेत, असं संभ्रम यावेळी लोकांच्या मनामध्ये निर्माण होत असताना पण त्यावेळी देखील आपण सर्वजण एक संघ राहिलो, एकत्रिततेने राहण्याची भूमिका घेतली, म्हणूनच आज एवढ्या मोठ्या प्रमाणावरती हा जनसमूह आहे हा आपल्याबरोबर आकर्षित जाताना आपल्याला पाहायला मिळतोय. आपल्याला सर्वांना आठवत असेल की लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर अनेक योजना ह्या लोकांना आमिष दाखवण्याची भूमिका घेण्याचं काम करण्याची काही लोकांनी भूमिका घेतली, पण असं असताना पण आदरणीय पवार साहेब असतील, आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे असतील, ह्यांना मिळणारा जो प्रतिसाद आहे हे यातून हे स्पष्ट होतोय की बदल परिवर्तन हे आता अटळ आहे, हे कोणीही थांबवू शकणार नाही. आणि खरंच आहे, तुम्ही मी आपण सर्वजण भाग्यवान आहोत की आज आपण या दिवसाच्या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होतात की ज्यावेळी एक तरुण योद्धा, एक संघर्ष योद्धा म्हणून आदरणीय पवार साहेब आज आपल्या बरोबर आशीर्वाद देण्यासाठी येत आहेत. बाबाजी, तुम्ही म्हटलात तुमचे ग्रह एवढे चांगले आहेत, म्हणजे बाकीच्यांचे खराब आहे असं मी म्हणत नाही, की पहिल्या तर आम्हाला असं वाटत होतं पिंपरी मिळेल, नंतर आम्हाला वाटलं चिंचवड मिळेल, चिंचवडच्या नंतर भोसरी मिळेल आणि नंतर मग आम्हाला ही निवड ही उमेदवारी पक्षाला मिळण्याचं काम झालं. आणि आपण म्हटल्याप्रमाणे साहेब, मी आपल्या साक्षीने सांगू इच्छितो की जसं मोठं मन आज आम्ही पिंपरीमध्ये असे काही लोक माजी आमदार म्हणून घेऊन त्यांनी माघार घेण्याचं काम केलं, भोसरीमध्ये केलं, चिंचवडमध्ये केलं, अनेक मतदारसंघामध्ये हडपसरमध्ये करण्याची भूमिका घेतली, जुन्नरमध्ये करण्याचं काम केलं. तसंच मोठा मन दाखवून देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आणि काँग्रेस पक्षाच्या लोकांनी पण खांद्याला खांदा लावून काम करण्याचं काम केलेलं आहे, हे आपण नकारू शकणार नाही. आणि म्हणून हा ऐतिहासिक क्षण हा निष्ठावंतांचा मेळावा आहे. आणि बाबाजी काळे, आपण भाग्यवान आहात की पवार साहेबांच्या आशीर्वादाने तुमच्या हातामध्ये मशाल घेऊन तुतारी वाजवण्याची तुम्हाला संधी मिळते. या संधीचं सोनं केलं पाहिजे. कारण साहेब, काल परवापासून आमदार आता सांगायला लागलेत, मी एवढ्यांना विकत घेणार आहेत, मी तेवढ्यांना घेणार आहे, मी तर एवढं बजेट केलेलं आहे, मी तेवढं बजेट केलेलं आहे. अरे तू कोण होतास आणि कोणामुळे काय झालास हे जे तू जर विसरणार असेल, आणि आज तुम्ही सांगतायत की माझा साहेबांच्या वरती प्रेम आहे आणि साहेबांचा पण माझ्यावरती प्रेम आहे, यातूनच हे स्पष्ट होतोय की यांची पायाखालची वाळू ही घसरत चाललेली आहे, ही निवडणूक त्यांची आहे. पण काहींना डोळ्याळे फुटतायत, मंत्रिमंडळाचे स्वप्न पाहायला मिळत आहेत. अरे मंत्री तुम्ही तेव्हा व्हाल ज्यावेळी तुमचं सरकार येईल, कारण सरकार हे महाविकास आघाडीचं येणार आहे. आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली, आदरणीय उद्धवजींच्या नेतृत्वाखाली, राहुल गांधींच्या नेतृत्वाखाली येणार आहे. आणि म्हणून मी साहेबांचा आभार मानतो की साहेब, तुम्ही आमच्यावरती जो विश्वास दाखवून पक्षाला आम्हाला ही जी सीट सोडण्याचं काम केलं, किंबहुना देण्याचं काम केलं, किंवा आघाडीचा धर्म पाळत असताना लोकसभेमध्ये जसं आम्ही ताकदीने तुमच्याबरोबर खांद्याला खांदा लावून काम केलं, त्याचे एक प्रकारे परतफेड म्हणून घेऊन देण्याचं काम केलं. आपण दिलेल्या विश्वासाचा आम्ही विश्वासघात करणार नाही. ही आघाडी धर्म प्रत्येक जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये प्रामाणिकपणे आम्ही पुढच्याही कामासाठी असेल तर ती करून ठेवण्याचं काम आपण करणार आहोत. साहेब, आपण दुसरा देखील एक ऐतिहासिक क्षण हे या निमित्ताने होतोय की या क्षणाचे साक्षीदार आपण तर निष्ठावंतांची इकडे गर्दी झालेली आहेतच, पण दुसरं महत्वाचं की सर्व पक्ष एकत्र रीतीने येण्याचं काम झालेलं आहे. आणि हा चित्र कधी परत भविष्यकाळामध्ये किंवा मागे केवढ्या एवढ्या वर्षामध्ये आपल्याला पाहायला मिळालेलं नाहीये. आणि म्हणूनच आपण सर्वांनी गवाही देऊया की पवार साहेब, तुम्ही काळजी करू नका, एक आमदार आम्ही या खेड आळंदीमधून तुम्हाला दिल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, हे अभिवचन आपण या निमित्ताने देऊया. आणि मी आपल्या सर्वांच्या वतीने आदरणीय पवार साहेबांना विनंती करतो की त्यांनी येऊन आपल्याला मार्गदर्शन या निमित्ताने करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.